नमस्कार सर्व आशाताईंनो, सर्व आशाताईंचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अतिशय मनापासून स्वागत आहे. तर आता आपला फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे आणि फेब्रुवारी महिन्यामधले आपले जे कार्यक्रम आहे, सभा आहे, V H N D आहे, ते आजपासून सुरू झालेले आहे. महिन्याचा पहिला सोमवार, मंगळवार, बुधवार हे जे काही दिवस आपले ठरलेले आहे आपल्या लसीकरणाचे, ते आज सुरू झालेले आहे. आजचा पहिला सोमवार आणि पहिल्या सोमवारी आमच्या इथे आज लसीकरण आहे. तर आज मी तुम्हाला आजच्या लसीकरणाचं जे प्रोसेडिंग आहे V H N डीचं, त्याचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि याच्या आधी आपला जो सर्वे सुरू झालेला आहे तो सर्वे केला, कारण की आपल्याला सकाळी सर्वे करायचा आहे, दुपारी लोकं मिळत नाही. तर आधी सर्वे केला आणि त्यानंतर मग V H N D डेमध्ये आली आणि या ज्या काही माता आहे त्यांना माहिती दिली लसीकरणाची. आणि परत आपला जो हा सर्वे सुरू आहे कुष्ठरोगाचा, त्याची पण माहिती दिली. कारण आपण आज जिथे सर्वे केला तिथल्या महिला नाही आहे, ह्या दुसऱ्या भागातल्या आहे, त्यांना माहिती नाही. तर मग त्यांना सांगितलं की कसा असतो कुष्ठरोग सर आणि तो आजार आणि आजाराचे काय काय लक्षणं आहे इत्यादी. यापैकी जर कोणतंही लक्षण तुम्हाला घरी आढळलं तर हा कुष्ठरोग आहे आणि तो औषधाने नव्याण्णव टक्के शंभर टक्के बरा होणार आहे, जेव्हा की तुम्ही सांगाल तेव्हा. आणि त्याच्या जर विकृती आली तर तो आजार बरा होत नाही. तर अशा प्रकारे या ज्या महिला आहे V H N डीमध्ये आलेल्या ग्रामपोषण दिनाच्या दिवशी त्यांना ही माहिती देण्यात आली. परत आपले जे काही विषय आहे त्याबद्दलसुद्धा माहिती देण्यात आली, जसं की आपलं आहार प्रात्यक्षिक आहे, आपल्या लसीकरणाबद्दल माहिती आहे, म्हणजे काही गुंतागुंत झाली तर आणि काय काळजी घ्यायची, आपले चार संदेश आहे. आणि परत आजचा विषय एक मोबाईलविषयी घेतला की बाळाला स्तनपान करताना मातेने मोबाईल नाही बघायचा आहे की त्याचे दुष्परिणाम काय होतात. तर बघूया आपण आता आजचे प्रोसेडिंग. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून ज्या आपल्या आशाताई आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि त्यांना ही माहिती मिळाली पाहिजे. कारण आपण प्रत्येक वेळी V H N डीच्या दिवशी वेगवेगळी माहिती सांगत असतो, जे आरोग्याबद्दल असते, जे आपल्या गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे, किशोरी मुली मुली आहे आणि आपले जे पात्र जोडपी आहे, इतर महिला आहे, वृद्ध महिला आहे, बी पी शुगरचे रुग्ण आहे, त्यांना जी माहिती देत असतो ती आशांसाठी खूपच उपयोगाची. कारण प्रत्येक वेळी वेग वेळी प्रत्येक आशाचे जे माहिती असते V H N डीचे ती प्रत्येक वेळी वेगवेगळी असणार आहे, कारण एकच एक माहिती आपण दर महिन्याला नाही देणार आहोत. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप अतिशय महत्त्वाचा आहे सर्व आशाताईंसाठी. तर त्यांच्यासाठी की त्यांनी त्यांचं जर V H N D व्हायचं असेल तर ते हे माहिती त्या या महिन्यामध्ये घेऊ शकतात. तर चला मग आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. V H N D village health and nutrition day, ग्राम आरोग्य पोषण दिवस, करबी मांडवगड. आज दिनांक तीन दोन पंचवीस रोजी उपकेंद्र येरळ बाजार येथे V H N D ग्राम आरोग्य पोषण दिवस घेण्यात आला. सत्रामध्ये सर्व गरोदर माता, स्तनदा माता, किशोरी मुली, तीस वर्षावरील महिला पुरुष, वयोवृद्ध महिला पुरुष, बी पी शुगर रुग्ण, पात्र जोडपी यांना बोलावून सत्र पूर्ण करण्यात आले. आपल्या सत्राचे फक्त लहान बच्चू आणि कि गरोदर माता हेच लाभार्थी नसून आपल्या सत्राचे हे सगळे लाभार्थी आहेत. बी पी शुगरवाले जे लाभार्थी आहेत, तीस वर्षावरील वयोवृद्ध आणि किशोरी मुली, महिला, पात्र जोडपी हे जे लाभार्थी आहे हे आपले सर्व लसीकरणाच्या दिवसाचे जे आपण तपासण्या करतो, त्यांना समुपदेशन करतो आणि नोंदणी करून घेतो, त्यांचं लसीकरण करून घेतो छोट्या मुलांचं, बच्चूचं आणि गरोदर मातांची तपासणी करतो. तर हे सगळे आपले लाभार्थी आहेत. आलेल्या सर्वांना आरोग्य, स्वच्छता व पोषण या विषयाला अनुसरून समुपदेशन करण्यात आले. गरोदर मातांचे वजन, उंची, B P, sugar, H B, ओटीपोटाची तपासणी इत्यादी सेवा गरोदर मातांना देण्यात आला. तर आपल्या ज्या माता आहे गरोदर माता, त्यांचे आपण लसीकरणाच्या दिवशी वजन घेतो, उंची घेतो आणि त्यांचं एच बी तपासल्या जाते, त्यांचं बी पी तपासल्या जाते, त्यांना धनुर्वाताची लस दिली जाते. ह्या सगळ्या ओटीपोटाची मॅडम आहे, आपल्या एन एम ताई आहे, आपले सी एच ओ मॅडम आहे, त्या ओटीपोटाची तपासणी करतात आणि त्यांना लोहयुक्त गोळ्या आणि कॅल्शियमयुक्त गोळ्या आपण देतो. पहिली खेपेची माता असेल तर तिला आपण आधी जंताची गोळी देतो आणि ह्या सर्व सुविधा आपण आपल्या आजच्या व्ही एच एन डीच्या दिवशी देत असतो. तर लोहयुक्त गोळ्या, कॅल्शियम गोळ्या, जंतनाशक गोळ्या बालकांना वयानुसार लसीकरण करण्यात आले. तर ज्या बालकांचं लसीकरण आहे त्याचं पेंटा असेल, कोणाचं बी सी जी असेल, कोणाचं गोवी गोवर मेंदूज्वर असेल, कोणाचं डी पी टी बूस्टर असेल, कोणाचं पाच वर्षावरचं पाच वर्षाचं असेल, तर ह्या ज्या काही लसी आहेत ते आपण आपल्या या लसीकरणाच्या दिवशी देण्यासाठी त्यांना बोलवलेलं आहे आणि आपण आपण त्यांच्या वयानुसार आपण त्यांना लस दिलेली आहे आणि मातांना त्याविषयी माहिती देण्यात आली. या लसीकरणामुळे बाळाला ताप येऊ शकतो, घाबरून न जाता बाळाला पी सी एम गोळी, पॅरासिटमॉल गोळीचे पाच भाग करून त्यातील एक भाग आईच्या दुधात देण्यास सांगितले.
तर या लसीमुळे बाळाला ताप येऊ शकतो. पेंटा ही लस थोडी भारी आहे, त्याच्यामध्ये पाच आजाराचे औषध आहे, त्याच्यामुळे बाळाला ताप येऊ शकतो. तर ताप आल्यानंतर मातेने घाबरून न जाता बाळाला जे आता लसीकरण झाल्यानंतर आपल्या ज्या ताई आहे एनिम ताई, ते त्यांना एक गोळी देत असते पॅरासिटमॉलची आणि त्याचे पाच भाग करायचे आणि एक भाग आईच्या दुधामध्ये द्यायचा हे सांगत असते. तर ही गोळी बाळाला द्यायची आहे पाच भाग करून, त्यातील एक भाग घेऊन. त्याच्यानंतर आहे इंजेक्शन दिलेल्या जागी गाठ पडू शकते. जे आपलं इंजेक्शन देतो आपण बाळाला तर तिथे गाठ येऊ शकते, तर तेव्हा पण घाबरून न जाता ते जे इंजेक्शनची जागा आहे तिथे थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवायच्या आणि त्या बाळाचं शेकून टाकायचं. थंड थंड गार पाण्याची पट्टी ठेवली की ते थोडंसं त्याचं जे दुखणं आहे ते कमी होते, म्हणजे बाळाला थोडासा आराम वाटतो. कारण आपण एकाएकी जर बर्फाने शेकायला गेलो तर बर्फ खूप गार असतो आणि त्याच्यामुळे बाळाला अजून त्रास होऊ शकतो. तर तुम्ही त्यामुळे त्याच्यावर थंड पाण्याच्या पट्ट्याने शेकून घ्यायचं. इंजेक्शन दिलेल्या जागी गाठ पकडू शकते, ती जागा ओल्या रुमालाने शेकून घ्या, त्यामुळे जी दुखणारी जागा जागेची वेदना दुखणे कमी होते. तुम्ही बर्फाने सुद्धा शेकू शकता, पण बर्फाने शेकू देणार नाही. तेव्हा थंड पाण्याच्या पट्ट्या त्या जागेवर ठेवा, बाळाला आराम वाटेल व त्याचे रडणे कमी होईल. दोन तीन दिवस बाळाला या लसीमुळे ताप येऊ शकतो, परंतु त्यापेक्षा जास्त दिवस किंवा एकशे तीन अंश सेल्सिअसपेक्षा जास्त ताप असेल तर, किंवा बाळाला दुसरा कुठलाही त्रास होत असेल, बाळ सतत रडत असेल, पोट दुखत असेल तर अशा वेळी आपण त्या बाळाला दवाखान्यात घेऊन जायचे आहे. कारण की बाळाला आपण इंजेक्शन देतो तर इंजेक्शनमुळे तो सतत रडत राहणार नाही, पण त्याला त्या आणि त्यानंतर जो ताप आहे त्याचा तो पण ताप गोळी दिल्यानंतर कमी होतो. पण त्या बाळाचा जर ताप उतरत नसेल, जास्त होत असेल आणि शंभरपेक्षा जास्त असेल ताप, तर अशा वेळी त्या बाळाला तुम्ही दवाखान्यात घेऊन जा. किंवा अजून कुठल्या त्रासामुळे बाळ रडत असेल, बाळाचं पोट दुखलं तेव्हा पण बाळ सतत रडते, तर अशा वेळी तुम्ही त्या बाळाला दवाखान्यात घेऊन जायचं. त्यानंतर लसीकरणाचे चार संदेश देण्यात आले. तर आपण प्रत्येक लसीकरणामध्ये ज्या माता आहे आपल्या त्यांना या लस लसीकरणाचे चार संदेश देत असतो. तर पहिला संदेश आहे बाळाला कोणती लस दिली, कोणत्या आजारापासून संरक्षण करते. तर आपण याविषयी जो मागचा महिना आहे जानेवारी, त्यामध्ये याविषयी व्हिडिओ केलेला आहे आणि कोणती लस बाळाला दिली आणि त्या बाळाला त्या लसीपासून कोणता फायदा होतो, कोणते कोणत्या आजारापासून बाळाचे संरक्षण करते, तर हा व्हिडिओ आपण मागच्या महिन्यामध्ये घेतलेला आहे, हा विषय आपण घेतलेला आहे आणि सविस्तर घेतलेला आहे, महिलांना सविस्तर सांगितलेला आहे. त्यानंतर आहे पुढील संदेश, पुढील लसीकरणासाठी कधी आणि कुठे यायचे हे सुद्धा आपण त्या मातांना सांगायचं आहे की पुढील लसीकरण आपलं कुठं आहे. तसं तर आपला एक ठरलेलं ठिकाण असते, अंगणवाडी किंवा उपकेंद्र, तरीसुद्धा त्यांना सांगायचं आहे. हा आपला संदेशाचे चार संदेश आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे आणि ते आपण प्रत्येक लसीकरणामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर आहे आपला तिसरा संदेश, कोणते किरकोळ दुष्परिणाम होतात व त्याची हाताळणी कशी करायची, जे की आता मी याच्या आधी घेतलेला आहे तो विषय की या लसीमुळे कोणते किरकोळ दुष्परिणाम होऊ शकतात, जसे की ताप येणे, बाळाला गाठ पकडणे, हे दुष्परिणाम हे किरकोळ दुष्परिणाम होऊ शकतात आणि ते कसे हाताळायचे. जसे की ताप आला तर पॅरासिटामॉल गोळीचे पाच भागापैकी एक भाग दुधामध्ये आईच्या द्यायचा, आईच्या दुधामध्ये द्यायचा बाळाला. त्यानंतर गाठ जर पकडली असेल तर त्याच्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवायच्या. त्यानंतर आहे चौथं, लसीकरण कार्ड सांभाळून ठेवा आणि पुढील लसीकरणाला येताना हे कार्ड सोबत घेऊन या. हा सुद्धा महत्त्वाचा संदेश आहे. बरेच मातांचं काय होते की दोन वर्ष झाले की कार्ड कुठे आणि ते त्यांना माहीत पण नसते, फाटलेलं पण असते. तर अशा वेळी जर आपण त्यांना वारंवार सांगत गेलो की हे का कार्ड जे आहे बाळाचं जन्मताच आपण जन्मापासून सांगत गेलो प्रत्येक लसीकरणामध्ये, तर ते सांभाळून ठेवतात आणि अगदी व्यवस्थित ठेवणार. त्याच्यामुळे हे सुद्धा अतिशय महत्त्वाचा संदेश आहे त्या मातांसाठी की तुमच्या बाळाचं कार्ड हे एक ए टी एम कार्डसारखंच आहे आणि ते तुम्ही सांभाळून ठेवा. तर हे झाले आपले चार संदेश. आणि त्याच्यानंतर हा एक माहिती सांगितली त्यांना की स्तनपान करताना मातांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, कारण आता मोबाईलचा जो सर्रास वापर होत आहे त्याचे जे दुष्परिणाम आहे ते लहान मुलांना जन्म जन्मलेल्या मुला जे स्तनपान करतात त्यांच्यावर अतिशय गंभीर परिणाम करत आहे. त्याच्यामुळे ही माहिती थोडी महिलांना दिली की स्तनपानामध्ये आई व बाळाचं नातं घट्ट होते. जेव्हा माता स्तनपान करते बाळाला तर तेव्हा आई आणि बाळाचे नाते जे आहे ते घट्ट होते. त्यामुळे ते मातांनी स्तनपान करताना फक्त स्तनपानाकडेच लक्ष द्यायचं आहे, बाळासोबतच लक्ष द्यायचं आहे, बाळाकडे लक्ष द्यायचं आहे, त्याच्याशी बोलायचं आहे. पण आता होत काय आहे की ज्या माता आहे त्या मोबाईल घेऊन स्तनपान करतात, तर त्याचे काय दुष्परिणाम होतात तर बघूया आपण. मोबाईल बघताना स्तनपान करू नये, यामुळे आईचे लक्ष दुसरीकडे असते, त्यामुळे ऑक्सिटोसिन हॉर्मोन्स रिलीज होण्यासाठी अडथळा येते. अशा वेळी मातेला पुरेसे दूध येत नाही. तर माता जेव्हा मोबाईल बघत असते तर हे जे हार्मोन्स आहे ऑक्सिटोसिन हे रिलीज होत नाही आणि मातेला कमी दूध येण्यास सुरुवात होते. त्यानंतर आहे मोबाईलमध्ये गुंग असल्यामुळे स्तनाचा भार बाळाच्या तोंडावर पडू शकते. जेव्हा माता स्तनपान करताना तिचं लक्ष सगळं मोबाईलमध्ये जर असेल तर बाळ स्तनपान करताना जे स्तन आहे ते तिच्या त्याच्या तोंडावर म्हणजे त्याचा भार पडू शकते, कारण तिचं लक्षच नाही राहत, तिचं सगळं लक्ष त्या मोबाईलमध्ये जर असेल तर बाळ किती दूध पित आहे, किती पेला, त्याच्या तोंडात आहे की नाही किंवा आपलं स्तन त्याच्या तोंडावर पडलेलं आहे तिला काहीच माहीत पडणार नाही. आणि हा सुद्धा जो धोका आहे याच्यामुळे काय होईल की बाळाला श्वास घेण्यास त्रास होईल आणि यामधून गंभीर प्रकारसुद्धा घडू शकतो आणि असे प्रकार झालेले आहे. त्याच्यामुळे हे सांगायची आवश्यकता आज भासत आहे. आईचं लक्ष नसताना बाळ जबरदस्तीने प्रमाणापेक्षा जास्त दूध पिऊ शकते. जेव्हा आईचं लक्षच नाही, ती मोबाईलकडेच बघत आहे, तर बाळ आपलं किती पित आहे आणि किती नाही पित आहे हे तिला कळणारच आहे नाही. त्यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. म्हणजे बाळाच्या तोंडामध्ये जास्त दूध जाऊन बाळ बाळाला त्रास होऊ श्वास घेण्यासाठी त्रास होऊ शकतो. मोबाईलमधून निघणारे जे रेडिएशन आहे ते बाळासाठी घातक असतात. हा सुद्धा एक गंभीर परिणाम आहे. माता जेव्हा बाळाला घेऊन स्तनपान करताना मोबाईल बघत असते तेव्हा, कारण तिच्या हातात तो मोबाईल असतो, अगदी बाळाच्या जवळ असतो आणि त्याच्यातून जे निघणारे रेडिएशन आहे ते बाळासाठी खूप घातक आहे. तर ह्या सर्व गोष्टी करण्यापेक्षा मातेने आपल्या बाळाशी बोलायचे आहे, स्तनपान करताना त्याला गोष्टी सांगायच्या आहे आणि तेव्हा जेव्हा ती माता त्या बाळासोबत बोलेल, गोष्टी करेल स्तनपान करताना, तेव्हा ते बाळ अगदी आनंदित होऊन अजून उत्साहाने स्तनपान करेल. आणि याच्यामुळे काय होणार पहा तुम्ही, आता फायदा काय आहे याचा. तर ही माता जेव्हा बाळासोबत बोलेल तेव्हा त्या बाळाचा जो मेंदू आहे तो घट्ट होईल. घट्ट होईल म्हणजे बाळ अतिशय बुद्धिमान होईल. भविष्यामध्ये जे काही बाळ बुद्धिमान असतात ते याच्यातलाच एक भाग म्हणजे स्तनपान करताना मातेने बाळासोबत बोलायचे आहे, त्याला रागवायचे नाही आहे. तर जेव्हा ही माता बाळासोबत बोलेल, त्याच्याशी गोष्टी करून, त्यामुळे बाळ जास्त आनंदी होऊन स्तनपान करेल. यामुळे बाळाच्या मेंदूचा विकास हा चांगला होतो. बाळाच्या मेंदूचे जाडे घट्ट होते. बाळाच्या मेंदूचे जाडे हे घट्टे जाडे हे विरळ असू नये. विरळ जाडे असले की बाळाची बुद्धिमत्ता कमी होते. म्हणजे विरळ जाडे आणि घट्ट जाडे याचा खूप मोठा एक भाग आहे स्तनपानामध्ये, की जेव्हा माता स्तनपान करत असते, बाळाशी बोलत असते, तेव्हा त्या बाळाचा जो मेंदू आहे त्याचे जे जाडे आहेत ते घट्ट होते. आणि ती माता जर तिचं मा त्या मातेचं जर लक्ष पूर्ण मोबाईलमध्येच असेल तर ती बाळासोबत बोलणारच नाही. तो बाळ स्वतःच स्तनपान करेल आणि झालं की सोडून देईल किंवा ते त्याच्या पोटात जातच राहील, कारण तोंडात असलं की स्तनपान म्हणजे त्याच्यातून स्तनातून दूध निघणं सुरूच राहते. तर ते जे बाळाचा जो मेंदू आहे तो घट्ट होणार नाही, तो विरळच राहील आणि भविष्यामध्ये जे काही त्याला जे फायदे भेटायला पाहिजे असते स्तनपानाचे ते त्याला मिळणार नाही.
बाळाची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, बाळ कुठल्या तरी दडपणात किंवा घाबरणारे बनते. अशा प्रकारे सर्व मातांना व लसीकरणाला आलेल्या सर्वांना वरील प्रकारे समुपदेशन केले. तर हे जे काही स्तनपानाचं स्थिती आहे, माता जेव्हा मोबाईल घेऊन स्तनपान करत असते तर त्यामुळे मोबाईलचे जे रेडिएशन असते ते बाळाच्या बाळाला खूप घातक असतात. त्याची बुद्धिमत्ता कमी होते, भविष्यामध्ये बाळाची जी प्रगती आहे ती होत नाही, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती होते आणि तो एक कुठल्या तरी दडपणामध्ये किंवा घाबरणारे बनते. जसं की बाळाला जर छोट्या बाळाला रागवलं तर त्याच्या मनामध्ये कसली तरी एक भीती निर्माण होते आणि अशा वेळीसुद्धा त्याचे जे मेंदूचे जाळे जे आहे ते घट्ट होत नाही. आणि मग हे जे काही दुष्परिणाम आहे ते तुम्हाला आता दिसत नाही, पण नंतर भविष्यामध्ये त्याचे जो मेंदू आहे त्याच्या मेंदूचे जाळे विरळ असल्यामुळे मग ते भविष्यामध्ये तुम्हाला त्याचे परिणाम दिसायला लागतात. अशा प्रकारे ज्या आलेल्या माता होत्या, आपल्या गरोदर माता, स्तनदा माता, त्यांना हे समुपदेशन करण्यात आले, त्यांना ही माहिती देण्यात आली स्तनपान करताना की मोबाईल का बरं वापरू नये. त्यानंतर आहे आपला विषय प्रात्यक्षिक. तर प्रात्यक्षिकमध्ये आज मोड आलेली मटकीचे प्रात्यक्षिक आणण्यात आले होते की आपल्या आहारामध्ये नेहमी कडधान्य असले पाहिजे, की कडधान्य खाल्ल्यामुळे आपल्या हिमोग्लोबिनची जी पातळी आहे ती वाढते, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आपण जर त्या कडधान्यांना जर मोड आणली तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फायबर तयार होते आणि ती पचनाला हलकी असते. तर असे हे फायदे जे आहे ते मटकीमध्ये खूप सारे फायदे आहे. तर हे जर मटकी गरोदर मातांनी कच्ची खाल्ली तर त्याचं जे हिमोग्लोबिन आहे ते वाढण्यास मदत होते. त्याचप्रमाणे किशोरी मुली आहे आणि मुलं आहे त्यांनासुद्धा ही मटकी जी आहे खूप फायद्याची आहे. तर कडधान्यामध्ये नेहमी मोड आणून खावे आणि ते त्यातील फायदा फायबर व त्यात तयार होणारे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते व शरीर निरोगी राहण्यास मदत होते. गरोदर मातेने मातेचे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्यासुद्धा खाव्यात, दररोज एकतरी फळ खावे, जेवणासोबत कच्चे सॅलड खावे, त्यामुळे जेवण पचन होण्यास मदत होते. ही मोड आलेली मटकी कच्चीच खावी, यामुळे शरीरात जास्त फायदा मिळतो. अशा प्रकारे उपस्थित मातांना सर्वांना माहिती देऊन सत्र समाप्त करण्यात आले. तर अशा प्रकारे प्रात्यक्षिक जे आणलं होतं त्याची माहिती दिली की आज मोड आलेली मटकी का आणलेली आहे आणि तीच का खावी, मोडच आणून का खावी. आपल्याला अशी पण साधी पण खाता येते ना, पण नाही, त्याला आपण मोडच आणून खायचे. त्यामुळे जे फायदे आहेत, त्यातून मिळणारे जे फायदे आहेत ते आपल्याला दुप्पट मिळतात आणि आपल्या शरीराला त्याचा फायदा होतो. जसे की जास्तीत जास्त आपण गरोदर मातांना सांगतो की तुम्ही मोड आलेली मटकी खा, त्याच्यामुळे त्यांचं जे हिमोग्लोबिन आहे त्याला जास्त गरज असते हिमोग्लोबिनची आपल्यापेक्षा, तर ते वाढण्यास त्यांना मदत होते. त्यामुळे आपण त्यांना जास्तीत जास्त आणि कच्ची जर खाल्ली तर त्यातून त्यांना अतिशय जास्त फायदा मिळतो.
कारण कच्ची मोठ आपण शिजवल्यानंतर त्याच्यातलं थोडंसं विटॅमिन प्रोटीन्स कमी होतं, पण कच्च्या मोठमधून जे त्या तयार झालेलं आहे ते त्यांना पुरेपूर मिळतं, त्यामुळे कच्ची खाण्यास त्यांना सांगण्यात आले. त्यानंतर जे वांगे आहे, टोमॅटो आहे, ते जर तुम्ही लोखंडाच्या तव्यामध्ये जर खाल्ले, लोखंडाच्या भांड्यामध्ये जर बनवून खाल्ले तर त्यातील जे आयरन आहे त्यामध्ये ते उतरते आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमचं एच बी वाढण्यास मदत होते. अशा प्रकारे आजचा व्ही एच एन डी दिन घेण्यात आला आणि त्यामध्ये सर्व माहिती जी आहे गरोदर मातांच्या उपयोग उपयोगात येणारी, स्तनदा मातांच्या उपयोगी येणारी, आपल्या किशोरी मिला मुली आहे, वयोवृद्ध लोक आहे, बी पी शुगरवाले आहे, त्यांना सगळी माहिती सांगण्यात आली. आपण कारण एकाच सभेमध्ये आपण सगळे विषय कवर नाही करू शकत, तर त्याच्यामुळे आपण प्रत्येक महिन्यामध्ये एक एक विषय घेत असतो सर्वांसाठी. त्यानंतर आपण किशोरी सभा असते, त्यामध्ये किशोरीसाठी स्पेशल विषय घेत असतो. त्याच्यानंतर आपली माता सभा असते, तर आपल्या ज्या माता आहे, स्तनदा माता, गरोदर माता आणि आपल्या इतर ज्या माता आहे त्यांच्यासाठी पण आपण त्यामध्ये विषय घेत असतो. तर आपला आजचा हा जो व्ही एच एन डीचा दिवस आहे, ग्राम आरोग्य पोषण दिनाचा दिवस आहे, तर ज्याच्याच रिलेटेड जे याला अनुसरून जो विषय आपला लसीकरणाचा आहे, आहाराचा आहे, आपल्या लसीचे दुष्परिणाम किंवा ते हाताळणी कशी करायचे, प्रात्यक्षिक, आहार प्रात्यक्षिक, ह्या सगळे विषय आपल्या या लसीकरणाशी संबंधित आहे. त्यामुळे आपण आजच्या ह्या व्ही एच एन डी दिवसाच्या दिवशी हे सगळे विषय इथं घेतलेले आहे. अशा प्रकारे आजची समाप सभा झालेली आहे लसीकरणाची आणि अशा प्रकारे सर्व मातांना माहिती देऊन आजची सभा समाप्त करण्यात आली. तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करूया. परत भेटू आपण उद्या माता सभेच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या आशाताईंना खूप खूप शुभेच्छा, कारण आपला जो कार्यक्रम सुरू आहे एकतीस ते चौदा फेब्रुवारी, ते आपल्याला सर्वे करूनसुद्धा आपल्याला आपले जे कामं आहे ते करायचं आहे. जसं की आज आमचं लसीकरण होतं, त्यानंतर माता सभा घेणे आहे आपल्याला, किशोरी सभा घेणे आहे, आपली व्ही एच एन सीची सभा घेणं आहे आणि इतरही जे मधात जे काही का कार कार्यक्रम आले, समजा एखादी प्रसूती आली त्याच्यासोबत जाणे आहे किंवा आपली मीटिंग आली पी एच सीला कोणती तिथे जाणे आहे आणि त्यासोबत आपले घर सांभाळून आपले घरातले कामं करून आपला हे कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे कुष्ठरोग सर्वेचा. तर त्याच्यामुळे तुम्हाला शुभेच्छा देत आहे की खूप चांगले काम करा आणि खूप चांगला आपल्याला जो रिस्पॉन्स भेटत आहे खूप छान आहे. तर परत भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व आशाताईंना नमस्कार.